पावसाळ्यात वीज निर्मितीमध्ये कोणतीही अडचण येऊ नये म्हणून चंद्रपूर वीज केंद्रानं सुमारे आठ लाख टन कोळसा साठवणूक करण्याचा निर्णय घेतला आहे. पावसाळ्याच्या दिवसात ओल्या कोळशामुळे दरवर्षी वीज निर्मितीवर मोठा परिणाम होतो. मात्र चंद्रपूर महाऔष्णिक वीज निर्मिती केंद्र यावर्षी पावसाळ्यातही अखंडित वीज निर्मिती करणार आहे. यासाठी मुख्य अभियंता गिरीश कुमरवार यांनी ओल्या कोळशामुळे वीज निर्मितीत कोणताही खंड पडू नये यासाठी तब्बल आठ लाख टन कोळशाची साठवणूक करण्याचं नियोजन केलंय. वीज निर्मितीसाठी कोळशाचा वापर केला जातो. पावसाळ्याच्या दिवसात कोळसा ओला होतो आणि ओल्या कोळशामुळे वीज निर्मिती करताना अनेक अडचणी येतात. वेळेप्रसंगी चांगला कोळसा उपलब्ध न झाल्यानं वीज निर्मिती ठप्पसुद्धा होऊ शकते. या सर्व बाबी विचारात घेऊन पावसाळ्याच्या दिवसासाठी तब्बल आठ लाख टन कोळसा साठवून ठेवण्याचा निर्णय चंद्रपूर वीज केंद्रानं घेतलाय. तर संपूर्ण कोळसा ओला होणार नाही याचीही खबरदारी घेतली जात आहे. यावर्षी देखील पावसाळ्याच्या दिवसातही चंद्रपूर वीज केंद्र अविरतपणे वीज निर्मिती करणार असल्याची माहिती मुख्य अभियंता गिरीश कुरमवार यांनी दिली.
हे बघा की दरवर्षी पावसाळ्यात नेहमी ओला कोळसा आणि कोळशाची का क्वांटिटी कमी असल्यामुळे वेग वेगवेगळ्या समस्या उद्भवतात. पण ह्यावर्षी आमच्याकडे सफिशियंट कोल क्वांटिटी आहे. कोलचा स्टॉक आम्ही बिल्डअप केला आहे. जवळपास आमच्याकडे आठ लाख टन कोळसा आमच्याकडे अवेलेबल आहे आणि तो व्यवस्थित प्रिझर्व करून ठेवलेला आहे. त्यामुळे ह्यावर्षी पावसाळ्यात कुठेही आम्हाला वीज निर्मितीमध्ये प्रॉब्लेम येणार नाही आणि आम्ही मॅक्झिमम वीज निर्मिती करण्याचा प्रयत्न ह्या पावसाळ्यात देखील आमचा राहणार आहे. आमच्याकडचा जो स्टॉक आमच्या स्टॅकयार्डमध्ये आम्ही कोल जो ठेवत असतो त्याच्यावर आम्ही टार्पोलिननी पूर्णपणे कव्हर करत असतो. टार्पोलिन कव्हर करण्याच्या आधी आम्ही त्याला व्यवस्थित कॉम्पॅक्टिंग करून ठेवत असतो आणि त्याच्यावर टार्पोलिन टाकत असतो. ज्यावेळेस आम्हाला कोळसा काढायचा असतो त्यावेळेला थोड्या वेळाकरता टार्पोलिन बाजूला करून आम्ही तिथला कोळसा लिफ्ट करत असतो आणि परत टार्पोलिन व्यवस्थित त्याच्यावर झाकून ठेवतो. त्यामुळे पावसामुळे तो को कोळसा ओला होणार नाही याची आम्ही विशेष काळजी घेत असतो.